श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. भाग क्रमांक 49. मानसपूजा. मानसपूजा म्हणजे काय? उत्तर, मानसपूजा म्हणजे मनाने केलेली पूजा. अंतरंगातील भगवंताची पूजा अंतरंगातील मनानेच करणे म्हणजे मानसपूजा होय. मानसपूजा म्हणजे जागेपणीच भगवंताचे स्वप्न पाहणे होय. आपल्या उपास्य देवतेची किंवा सद्गुरूंची सचेतन मूर्ती मनश्चक्षुपुढे आणून तिची पंचोपचार किंवा षोडशोपचार काल्पनिक पूजा करणे म्हणजे मानसपूजा होय. प्रश्न, मानसपूजा का करावी? उत्तर, हल्ली काळ कठीण येत चालला आहे. माणसाचे जीवन धावपळीचे बनले आहे. देवादिकांची पूजा अर्चा करण्यास स्वस्थता आणि वेळ दुर्मिळ झाला आहे. म्हणून साधकाने मानसपूजा करावी. मानसपूजेने ज्याची पूजा करीत असू त्याच्या अस्तित्वाची जाणीव वाढते, म्हणून अगदी मनापासून मानसपूजा करावी. प्रश्न, मानसपूजेने राम जवळ येईल असे आपण म्हणता, पण एकटा राम सर्वांच्या जवळ कसा जाणार? उत्तर, तुम्ही मानसपूजा करा म्हणजे तुमच्याजवळ तो राहील. तो जर सर्व ठिकाणी भरलेला आहे तर त्याला येणे जाणे नाहीच. आपण मात्र त्याला पाहणे जरूर आहे आणि ते मानसपूजेने शक्य होईल. प्रश्न, मानसपूजा केव्हा करावी? मानसपूजेसाठी आपल्या सोयीप्रमाणे वेळ ठरवावी. सकाळी उठून हातपाय धुवून किंवा प्रातर्विधी उरकून स्नान केल्यावर, जेवणापूर्वी, रात्री झोपण्यापूर्वी बिछान्यात बसून यापैकी कोणतीही वेळ आपल्या सवडीनुसार ठरवावी व होता होईतो ती चुकवू नये. अशी नियमितपणे आणि मनापासून मानसपूजा केली तर उपास्य देवतेलाही ती सवय लागते आणि ती त्यावेळी भक्ताची वाट पाहत राहते. प्रश्न, मानसपूजा कशी करावी? उत्तर, मानसपूजेत सर्व उपचार मनानेच करावयाचे असल्याने त्यास खर्च किंवा प्राप्य अप्राप्य असा काहीच प्रकार नाही. म्हणून सर्व उपचार उत्कृष्ट असेच कल्पावेत. षोडशोपचार पूजा करावी हे उत्तमच, परंतु तेवढी सवड किंवा निवांतपणा न मिळाल्यास पुढील प्रमाणे करावी. 1. आवाहन. आपल्या हृदय मंदिरात श्री सद्गुरू प्रवेश करीत आहेत व आपण त्यांचे मनापासून आदराने, प्रेमाने, आनंदाने स्वागत करीत आहोत अशी कल्पना करावी. 2. आसन.
आपण त्यांना उत्कृष्ट आसनावर, सिंहासनावर नेऊन बसवावे. पाय ठेवण्यासाठी बेताचा चौरंग, त्यावर
मखमलीची मऊ गादी ठेवावी.
3. पाद्यपूजा. चौरंग बाजूस करून पाय ताम्हणात ठेवावेत. त्यावर दूध घालून ते पावलांना माखावे. मग ऊन पाण्याने पावले स्वच्छ करून पुसावीत व ताम्हण बाजूस करून त्या जागी चौरंग ठेवून त्यावर पावले ठेवावीत. 4. मुखमार्जन. समोर एक लहानसे टेबल ठेवून त्यावर तस्त ठेवावे व चूळ भरण्यासाठी हातावर ऋतुमानानुसार ऊन वा थंड पाणी घालावे. तसेच सर्व चेहऱ्यासाठी पाणी लावून पुसून चेहरा व हात कोरडे करावेत. घोटभर पाणी पिण्यास द्यावे. 5. गंध. केशरी गंध चांदीच्या साखळीने लावावे. त्यात मध्ये बुक्क्याची उभी रेघ व त्यावर मधोमध बुक्क्याचा टिळा लावावा. 6. वस्त्र उपवस्त्र. सुंदर व भरजरी पितांबर, अंगावर शाल किंवा लंगोटी व कफनी अर्पण करावी. 7. पुष्प. तुळशी व उत्तम नाजूक सुवासिक सुंदर फुलांचा भरदार हार घालावा. 8. धूप. उत्तम वासाच्या उदबत्त्या लावून ठेवाव्यात. 9. दीप. 5 वातींचे निरंजन लावावे. 10. नैवेद्य. सुंदर पात्रात संपूर्ण भोजन पक्वान्नासह ठेवावे. सवड नसल्यास एखादाच सुंदर पदार्थ द्यावा. आपण स्वतः प्रेमाने वाढावे. मध्ये पिण्यास पाणी द्यावे. संपूर्ण जेवण किंवा खाणे झाल्यावर ताट वगैरे बाजूस करावे. तेथे तस्त ठेवावे. आपण हातावर पाणी घालून चुळा भरण्यासाठी पाणी द्यावे. हस्तमुख प्रक्षालन झाल्यावर हात तोंड पुसण्यास वस्त्र द्यावे. 11. हातांच्या 10ही बोटात निरनिराळ्या रत्नांच्या अंगठ्या घालाव्यात. मनगटात सुवासिक फुलांचे गजरे घालावेत. संपूर्ण हातांना उत्तम अत्तर लावावे व सुवर्ण पुष्पे वाहावीत. 12. तांबूल. उत्तम त्रयोदशगुणी गोविंद विडा समर्पण करावा. 13. आरती. निरांजन, उदबत्ती व कापूर यांनी आरती करावी. आरती झाल्यावर हे साहित्य बाजूस ठेवावे व नेहमीप्रमाणे आपण आरती घ्यावी. 14. मंत्रपुष्पांजली अर्पण करावी. 15. प्रदक्षिणा घालावी. 16. प्रार्थना व नमस्कार. प्रार्थना करावी. आपले मनोगत, आपली अडचण, आशा, निराशा, इच्छा, आकांक्षा, राग, लोभ, सुखदुःख सर्व मोकळ्या मनाने निवेदन करून म्हणावे की जे घडले किंवा घडेल ते तुमच्या इच्छेनुसार आणि म्हणून माझ्या कल्याणाचेच असणार, त्यात मला समाधान द्यावे. शिवाय नित्याची प्रार्थना करावी.
चरणांवर अनन्य शरणागतीने डोके ठेवावे आणि सद्गुरू आपल्या मस्तकावर वरदहस्त ठेवीत आहेत असे कल्पावे. 17. श्रेष्ठ नैवेद्य व तीर्थ ग्रहण करून तृप्त व्हावे. 18. सद्गुरू संतुष्ट चित्ताने आपल्या हृदयात विश्रांती घेत आहेत अशी कल्पना करावी. उत्कृष्ट पलंगावर ते पडले आहेत. आपण त्यांचे पाय हात चेपून अंगावर सुंदर मऊ शाल घातली आहे आणि प्रसन्न मनाने त्यांनी आपल्या मस्तकावर वरदहस्त ठेवला आहे अशा कल्पनेत मानसपूजा पूर्ण करावी. वरील सर्व उपचार व सर्व साहित्य उत्कृष्ट प्रकारचे आहे अशी भावना ठेवावी. आपल्याला आवडणारे पदार्थ व प्रकार अर्पण करावेत. वरील विधीमध्ये स्नानाखेरीज सर्व षोडशोपचार आले आहेत. स्नानविधी कल्पवण्यात वेळ थोडा अधिक लागतो. स्नान घालायचे असल्यास उत्कृष्ट न्हाणीघर, आसन वगैरे कल्पावे. दिवाळीतल्याप्रमाणे अभ्यंग स्नान घालावे. वरील यादीमध्ये क्रमांक 4 अर्घ्य आणि 5 गंध यांच्या दरम्यान स्नानविधीचे स्थान आहे. यातील पुढील भाग मंदिर उत्सव ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.